फ्रिज दुर्गंधीमुक्त ठेवण्यासाठी कोणत्याही महागड्या उत्पादनांची गरज नाही. फक्त एक वाटी मीठ हे काम करेल. पावसाळ्यात आर्द्रता वाढते हे सर्वांनाच माहिती आहे. पण तुमच्या घरात ठेवलेल्या काही इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी ही आर्द्रता किती हानिकारक ठरते हे तुम्हाला माहिती आहे का? फ्रिजबद्दल बोलायचे झाले तर काही लोक वर्षानुवर्षे ते वापरत असतील, पण मिठाची वाटी आत ठेवणे किती फायदेशीर आहे हे सर्वांनाच माहीत नाही. पावसाळ्यात किंवा फ्रिज वारंवार उघडल्याने आतील आर्द्रता वाढते. यामुळे भाज्या लवकर खराब होतात आणि फ्रिजमध्ये बॅक्टेरिया वाढू लागतात. मिठात ओलावा शोषून घेण्याची क्षमता असते, म्हणून जर तुम्ही फ्रिजमध्ये मिठाने भरलेली वाटी ठेवली तर तो ओलावा शोषून घेते आणि यामुळे फ्रिजचा आतील भाग कोरडा राहतो. याशिवाय जेव्हा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी फ्रिजमध्ये ठेवल्या जातात तेव्हा त्यांचा वास एकत्र येतो आणि एक विचित्र वास निर्माण होतो. विशेषतः जेव्हा भाज्या, फळे, शिजलेले अन्न किंवा दुग्धजन्य पदार्थ जास्त काळ फ्रिजमध्ये ठेवले जातात तेव्हा त्यातून गॅस बाहेर पडतो. हा वायू फ्रिजमध्ये पसरतो आणि हळूहळू दुर्गंधी येऊ लागते. मीठ वास शोषून घेते, ज्यामुळे फ्रिजमधून येणारा विचित्र वास नाहीसा होतो. जेव्हा ओलावा आणि वास कमी असतो तेव्हा फ्रिज सिस्टीमवरील भार देखील कमी होतो आणि जर भार कमी असेल तर त्याचे आयुष्य आपोआप वाढते. मीठ कसे ठेवायचे? 100 ते 150 ग्रॅम मीठ एका लहान भांड्यात किंवा उघड्या बॉक्समध्ये भरा आणि फ्रिजच्या कोपऱ्यात ठेवा. दर 15-20 दिवसांनी हे मीठ बदला, कारण ओलावा शोषल्यानंतर ते त्याचा प्रभाव गमावते. चांगल्या रिझल्टसाठी भरड मिठाचा वापर करा. जर तुम्हाला मीठ वापरायचे नसेल तर बेकिंग सोडा देखील वापरू शकता, त्यामुळे वास दूर होण्यास मदत होते. हे भांड्यात देखील साठवता येते. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.